French beans म्हणजेच फरसबीची भाजी आपण एका नवीन रेसिपीसोबत घेऊन आलेलो आहोत. तर परत एकदा स्वागत आहे आपलं pvi recipe चॅनलमध्ये. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीसाठी. त्याचबरोबर जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे आपण शेंगा अगदी व्यवस्थित अशा तोडून घेतलेल्या आहेत आणि याचबरोबर आपण शेंगा स्वच्छ धुवून देखील घेतलेल्या आहेत. आणि ह्यासाठी आपल्याला एक क्यूब्समध्ये कांदा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे मी कांदा देखील कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला या रेसिपीसाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. सो इथे मी आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. एक कांदा मी स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. अगदी व्यवस्थित यामध्ये कांदा घालून घेतलेला आहे आपण. आता यामध्ये मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालून घेते. त्याचबरोबर एक इंच अद्रक घालून घेतलेला आहे. आणि ह्यामध्येच आपल्याला एक चिरलेला टमाटर देखील घालून घ्यायचा आहे. एक मोठ्या साईजचा टोमॅटो इथे मी यूज केलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला एक चमचाभर टरबूजाची बी घालायची किंवा तुम्ही या ठिकाणी काजू घातले तरी चालतील. चार काजू इनफ आहेत. याची आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची आहे. सरी इथे आपण मस्त याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलेलं होतं. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला शेंगा घालून ह्या अर्ध्या फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच अर्ध्या शिजवून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला शेंगा परतवून घ्यायच्या आहेत. तर इथे आता मी मध्यम आचेवर हे व्यवस्थित तयार करून घेते. आणि ह्या शेंगांची भाजी जी आहे ही खूपच मस्त चमचमीत आणि क्रंची लागते खायला. तर इथे व्यवस्थित मी शेंगा कुक करून घेते. त्याचबरोबर पाच मिनिटानंतर शेंगा व्यवस्थित कुक झालेल्या आहेत. आपल्याला पूर्णपणे कुक करायच्या नाही आहेत, फक्त अर्ध्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे आता मी शेंगा काढून घेतलेल्या आहेत. त्याच कढईमध्ये आपल्याला आता तयार केलेली पेस्ट जी आहे ती घालून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित आपण परतवून घेऊयात. त्यानंतर आपल्याला जोपर्यंत याला तेल सुटत नाही, हा मसाला आपला जो आहे व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत वाट बघायची आहे. तर इथे व्यवस्थित आपलं जे वाटण आहे तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी घेतलेला आहे चमचाभर मिरची पावडर, आगरी कोळी मसाला घेतलेला आहे चमचा, त्याचनंतर एक चमचा धनेपूड घेतलेला आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. मसाले घातल्यानंतर आपल्याला हे अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
आणि आणखी आपल्याला पाच मिनटं हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मसाले पण त्यामध्ये व्यवस्थित कुक झाले पाहिजेत. तर एक ते दोन मिनटं आता परत आपण वाट बघून घेऊयात. तर बघा इथे काही मिनटानंतर आपला मसाला व्यवस्थित तयार झालेला आहे. ग्रेव्हीसाठी आपला मसाला जो आहे परफेक्ट कुक झाला पाहिजे. तर इथे बघा तेल सेपरेट झालेलं आहे आणि आपला मसाला जो आहे व्यवस्थित तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला क्यूबमध्ये कट केलेला जो कांदा होता तो घालून घ्यायचा आहे. तर इथे कांदा घालून घेतला आहे मी आणि त्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा व्यवस्थित मी हे संपूर्ण एकत्र करून घेतलेलं आहे. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटलं होतं त्यामध्येच मी अर्धा ग्लास पाणी घालून ते पाणी मी या ग्रेव्हीमध्ये यूज करणार आहे. तर इथे पाणी घालून घेतलेलं आहे. जेवढी थिक ग्रेव्ही तुम्हाला हवी आहे तेवढी तुम्ही करू शकता. तर इथे पाणी घालून आपण हे अगदी व्यवस्थित दोन ते तीन मिनटं तयार करून घेतलेलं आहे. तर ग्रेव्ही मस्त तयार झालेली आहे. यामध्ये आपण आता शेंगा घालून घेऊयात. तर इथे आपण आता आपल्या फरसबी घालून घेतलेली आहे, म्हणजेच आपली फ्रेंच बीन्स. हे आता एकत्र करून घेऊयात आणि आणखी याला पाच ते सहा मिनटं आपण मध्यम आचेवर व्यवस्थित शिजवून घेऊयात. त्या अगोदर आपण यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. तर इथे चवीपुरतं मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता मीठ देखील आपण यामध्ये एकत्र करून घेऊयात. आणि आता आपल्याला आणखी पाच ते सहा मिनटं व्यवस्थित भाजी शिजवून घ्यायची आहे, कारण की आपण शेंगा ज्या आहेत ह्या हाफ कुक करून घेतल्या होत्या, म्हणजेच हाफ फ्राय केलेल्या. तर इथे आपण आता ह्या व्यवस्थित पूर्णपणे भाजी जी आहे आपली शिजवून घेऊयात. पाच मिनटं कुक झाल्यानंतर भाजी परफेक्ट तयार झालेली आहे. बघू शकता आपण मस्त वरून ग्रेव्हीला कलर देखील भारी आलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कोथिंबीर घालून घेऊयात आणि याचबरोबर इथे आपण गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून घेऊयात. तर इथे कोथिंबीर घालून मी हे एकत्र करून घेतलेलं आहे परत आणि आपण गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे. अशीच चमचमीत आणि मस्त ग्रेव्हीदार भाजी जी आहे आपली ही फ्रेंच बीन्सची फरसची भाजी जी आहे ही तयार झालेली आहे. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूयात अशाच काही पुढच्या रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.